नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात आज संध्याकाळी भीषण अपघाताची घटना घडली आहे. दोन दुचाकींचा समोरासमोर झालेल्या टकरीत दोन युवकांचा जागीच मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. ही दुर्घटना वरवट बकाल एकलारा रोडवर घडली. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्तांमध्ये एक महिला आणि पाच युवकांचा समावेश आहे. मृतांमध्ये गणेश हरिदास ढोले राहणार पाळोदे आणि अजय लहासे राहणार बावनबीर या दोन युवकांचा समावेश आहे. ज्या दुचाकीवर महिला प्रवास करत होत्या ती पाळोदे येथील असून दुसरी दुचाकी बावनबीर येथील असल्याचे समजते. सदर महिला टुनकी येथे अंत्यविधीसाठी गेल्या होत्या, परंतु परतीच्या प्रवासात हा भीषण अपघात घडला. अपघातानंतर जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने अकोला येथे रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. सध्या पोलिसांनी अपघातस्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. दोन युवकांचा मृत्यू आणि चार जण जखमी झालेल्या या भीषण अपघाताने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.